नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उत्सल. बोलेगाव येथील छत्रपती राजे संभाजी महाराज येथील नागरिकांना नळावाटे आतापर्यंत पाणी आलं नव्हतं, परंतु ही समस्या त्यांनी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे पाटील यांना सांगितली आणि त्यानंतर जादू झाली की काय अशा पद्धतीने पाच दिवसातच या लोकांना पिण्याचे पाणी मिळू लागले. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, ज्यावेळेस हे पाणी आलं त्यावेळेस या ठिकाणच्या नागरिकांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता.
बोलेगाव या परिसरातील संभाजीनगर या भागातील Omkar colony, Swami Vivekananda colony, Samruddhi park, Meera park येथे महानगरपालिका झाल्यापासून पाण्याची पाईपलाईनच टाकलेली नव्हती. येथील नागरिकांना, महिलांना, माता भगिनींना इतर ठिकाणाहून पिण्याचे पाणी डोक्यावर हंड्याने वाहून आणावे लागत होते. या महत्त्वाच्या समस्येबाबत छत्रपती राजे संभाजीनगरमधील नागरिकांनी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे पाटील यांना सांगितले. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असल्याने नागरिकांचे पिण्याच्या पाण्यासाठी हाल होऊ नये म्हणून छत्रपती राजे संभाजीनगर येथे ताबडतोब स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे पाटील यांनी फेज टू पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकली व त्या पाईपलाईनचे पाणीही सुरू केले. यामुळे या भागातील महिलांचा आनंद गगनात मावेनासे झाला. संध्याकाळी अकरा वाजता या ठिकाणी भव्य अशी सभा झाली. या प्रभागातच अनेक कार्यक्रम असल्याने कार्यक्रमाला खूपच उशीर झाला होता. संध्याकाळी अकरा वाजता या सभेला सुरुवात झाली, तरीही या भागातील शेकडो महिला आपल्या लाडक्या लोकप्रतिनिधींची वाट पाहत थांबल्या होत्या. हे विशेष. कुमारसिंह वाकळे पाटील सभास्थळी येताच युवकांनी जोरदार घोषणाबाजी केली, फटाक्यांची आतिषबाजी झाली व महिलांनी त्यांचे औक्षण केले. प्रभागातील नागरिकांचे प्रेम पाहून स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे पाटील हे भारावून गेले होते. यावेळी विविध भागातील महिलांनी त्यांचा भव्य असा नागरी सत्कार केला.
उशीर झाला आणि हे सगळे आपले माणसं या भरोश्यावर उशीर मुद्दाम केला मी, पण तिकडचे कार्यक्रम अगोदर घेतले. म्हणलं काही झालं तरी हे माणसं काय घरी जायचे नाही, कारण सगळे माणसं हे आपले जीवाभावाचे आहेत. ज्या दिवशी सभापतीच्या निवडणुकीच्या अगोदर म्हणजे ज्यावेळेस सदस्यच झालतो आणि योगायोगाने इथं लाईटीच्या उद्घाटनासाठी आलतो, त्यावेळेस सगळ्या जमलेल्या माझ्या माता भगिनींनी, बंधूंनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी, विकी शेठ असतील, पप्पू शेठ पण त्या दिवशी होते, सर्वांनी शुभेच्छा दिल्या का भाऊ तुम्ही सभापती झाले. पण मला वाटतं त्या दिवशी सभापती झालो नव्हतो, मला वाटतं कराळे साहेब, फक्त सदस्य निवड झाली. पण सगळ्या तुमच्या सर्वांच्या प्रेमाने, मदतीने, आशीर्वादाने मी सभापती आज बिनविरोध म्हणून झालो. त्याबद्दल आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच सर्व पक्षाचे जे स्थायी समिती सदस्य त्यांचे आपण मनापासून आभार व्यक्त केले पाहिजे की आपल्या प्रभागाला म्हणजे आता आपल्या प्रभागाला दोन मोठे पद आले, एक स्थायी समितीचे सभापती आणि इथले महापौर पण आहेत शेंडगेताई. बरं, महिला बाल कल्याणच्या समितीच्या अध्यक्ष बी इथल्याच आहेत. म्हणजे राग साहेब तुम्ही नशीबवान आहे. महानगरपालिकेतल्या पप्पू शेठ तीन केबिन याच प्रभागाला आहे. एक शेंडगे साहेबांची महापौर म्हणून, एक बुर्डेताईंची सभापती म्हणून, एक आपली स्थायी समितीचे सभापती म्हणून.
पण <laughs> मी तर तुमच्या घरातला नाही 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 राख साहेब म्हणले हक्काचे माणूस फक्त भाऊचे, तुमच्या घरातले माणसे आम्ही. आणि आमचे दोन हजार तीन ला आमचे काका नगरसेवकला उभा राहिले होते, त्यावेळेस भरतजी तांबे असतील किंवा राख मामा असतील, ते लहानपणी मी पाहायचो, त्यावेळेस ते काय आमच्या काकांचं काम करायचे. आणि आज सुद्धा ते समजा काकांचं काम झालं, आता माझ्या नशिबाला आलेले. आणि मला माहिती आहे त्या दोघांचं बी राजकीय काम, त्यांच्या जोडीला विकी शेठ तिवारी आलेत, ह्या तिघा चौघांमुळे मला या भागात आता काय अडचण जास्त राहणार नाही. अर्जुन नगरचे सगळे रेपाळे पाहुणे असतील, सर्व असतील, या भागातून एकदम चांगली मला मदत जर व्हायची असेल तर आपल्या सगळ्यांचे नाव मतदार यादीत लागणं हे फार गरजेचं आहे. कारण आज आपला नवीन प्रभाग आहे आणि ह्या घरांच्या मानाने आपलं मतदान हे कमी आहे. पण जर तुम्ही सर्वांनी मतदान आपलं लावून घेतलं तर आपला प्रभाग हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने कमी होईल आणि कमी झाल्यावर जो निधी आपल्याला वाटून टाकावा लागतो ते सगळं आपल्या एका भागाला टाकता येईल. पण भविष्यामध्ये तुम्हाला मी आज शब्द देतो की जो आपला प्रमुख रस्ता यायचा आपल्या कॉलनीकडे आहे, की जो Omkar colony, Vivekananda colony, Arjun Nagar, Dwarkan colony या कॉलनीला जोडणारा आहे, त्या कॉलनीचा प्रमुख रस्ता मी लवकरात लवकर तुमचा मंजूर करेन. फक्त ज्या दिवशी आपल्याला महानगरपालिकेत जायची वेळ आली त्या दिवशी सर्वजणांनी आपल्याला सुट्टी काढून त्या ठिकाणी आपल्याला जावं लागलं तर फक्त त्या दिवशी या. कारण या प्रभागामध्ये पूर्वी राखमामा आपल्या बोलेगाव नागपूर भागाला राजकारणामध्ये काही किंमत नव्हती. आपला भाग महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी एक दुर्लक्षित केल्यासारखा भाग होता. म्हणजे आपल्या लोकांची कोणत्या पुढाऱ्यांना कधी क्यू आली नाही आणि अधिकाऱ्यांना पण इथं महानगरपालिकेत लोक राहतात असं कधी वाटलं नाही. कोणतंही काम असेल तर ते ठराविक वार्डात मध्य शहरातच जायचं. पण आज <clears throat> दोन हजार तेरा पासून आपण आपलं अस्तित्व या महानगरपालिकेत दाखवून दिलेलं आहे, या शहराच्या या जिल्ह्याच्या राजकारणात दाखवून दिलेलं आहे की आम्हाला तुम्हाला गृहीत धरता येणार नाही. तुम्हाला जर आमच्याकडून जर काही अपेक्षा असेल, तुम्हाला जर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सहकार्याची आमच्याकडून अपेक्षा असेल तर आमच्या भागात काम करा. मामा तुम्हाला सांगतो, चौदा चौदा वर्ष इथं राहणाऱ्या कॉलनीला सुरुवातीला पाणी नव्हतं, तर तुम्हाला सांगतो तीन तीन दिवस उपोषण करून आम्ही पासष्ट जण दिवस रात्र तिथं झोपलो होतो, महानगरपालिकेत उपोषण केलं आणि बिना वर्क ऑर्डरचं काम या महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये आपण पहिलं पोलीस कॉलनीला जे पाणी आणलं ते त्याच्यामध्ये आहे. आज आपण पाहिलं मोर्या पार्कला सुद्धा चौदा वर्ष झाले पाणी नव्हतं, संभाजीनगरला सुद्धा पाच सात वर्ष झाले पाणी नव्हतं. पण चला त्या मानाने तुम्ही थोडे नशिबाने लवकर वनवास मिटला, तरी तुम्हाला तीन वर्ष झाले असतील, तीन चार वर्ष.
पाच वर्ष झाली. पण त्या माध्यमातून ताई तुम्हाला सांगतो, आता पोलीस कॉलनी हा भाग एकदम मध्यवर्ती प्रभागाच्या, तरी सुद्धा तिथं चौदा वर्ष पाणी नव्हतं. गेल्या या दोन हजार एक ला नगरपालिकेमध्ये हा प्रभाग आला, त्याच्यानंतर दोन हजार तीन ला महानगरपालिकेमध्ये आला. इतक्या वर्षापासून तर आतापर्यंत पप्पू शेठ इथं कामं झाली नाही. आज तुम्हाला सांगतो दोन हजार तेरा पासून तर आजपर्यंत कामं आपले दिसायला लागले आणि हा बॅकलॉग भरून काढायला आपल्याला वेळ लागन, पण तुम्हाला सांगतो आपलं लेट पण थेट काम राहणार आहे. चांगले काम, उत्तम दर्जाचे, चांगले रस्ते, चांगले लाईट आपण या भागामध्ये आपण करणार आहोत. फक्त तुमची साथ म्हणजे मतदानाच्या वेळेस आपल्याला मला मदत तुम्हाला जर करता येईल तर ते मतदार यादीत नाव टाकल्यावरच करता येईल, नाही तर तुमचं मनात माझ्याविषयी किती प्रेम असलं तर ते प्रेम व्यक्त तुम्ही बोलून नाही करू शकत. नका नेत्यावर प्रेम बटन दाबून करावं लागतं मशीनचं. म्हणजे तुम्हाला किती वाटलं का आपले भाऊ सभापती झाले पाहिजे ना, आपले भाऊ परत नगरसेवक आले पाहिजे, पण त्याच्यासाठी मतदार यादीला नाव लागणं हे सर्वप्रथम आपल्या गरजेचं आहे. कारण मी तुमच्यासाठी जर काम करायची मला जर हे असेल तर तुम्ही जास्तीत जास्त मतांनी मला निवडून दिलं पाहिजे. आपल्या शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांनाही आपल्या भागातून लीड मिळाला पाहिजे आणि लीड दरवर्षी मिळतोच मामा. दोन हजार म्हणजे तेराला बिन मी नगरसेवक झालो, चौदाला आमदारकीची निवडणूक झाली, त्याही वेळेस आमच्या प्रभागातून राऊत साहेब म्हणजे संग्राम भैयांना लीड होता. आणि ह्याही वर्षी म्हणजे राष्ट्रवादीला सहा हजार शंभर मतं पडले होते आणि धनुष्यबाणला तीन हजार मतं पडले होते, म्हणजे एकतीसशे मतांचा लीड हा पण आपण संग्राम भैयांना या भागातून दिला होता. आणि अजूनही हा लीड राऊत साहेब वाढत जाणार आहे. पहिल्या वर्षी दीड हजार दिलता, दुसऱ्या वर्षी एकतीसशे दिला आणि येत्या काळामध्ये आता आपल्या सगळ्यांना संग्राम भैयांना आपल्या भागातून दहा हजार मतं द्यायचे, म्हणजे जेणेकरून आपल्या भागाला ते जास्तीत जास्त मतदान आपल्या भागाला ते आपल्या निधी देतील मतदानामुळं. आणि आज आपला भाग नवीन वासात होऊ राहिलाय, नवीन कॉलन्या होऊ राहिल्या, त्यामुळं पाण्याला रस्त्याला थोडी अडचण येते, पण लवकरात लवकर रस्त्यांची पण व्यवस्था आपण आपल्या भागाची करून देऊ. म्हणजे प्रमुख तरी रस्ता जो आपल्या सर्व कॉलन्यांना जोडणारा रस्ता आहे तो रस्ता आपण लवकरात लवकर कॉन्क्रीटचा करू, एवढा मी शब्द देतो. आणि पुन्हा एकदा सर्वजण इतका उशीर झाला तरी या सगळ्या माता भगिनी थांबल्या, सर्व ज्येष्ठ नागरिक थांबले, माझे तरुण मित्र सहकारी थांबले. या आपल्या कार्यक्रमाला आमचे राष्ट्रवादीचे प्रवक्ते लिगडे साहेब आले, राऊत साहेब आले, आमचे भालेराव साहेब आले, आमचे काका सचिन भाऊ वाकळे आले, करणशेठ वाकळे आले, आकाशजी बारसकर आले, आमचे लहानपणीचे मित्र पप्पूशेठ पाटील आले आणि कार्यक्रम तर तुमचाच होता. तुम्हाला सांगतो, आतापर्यंत जेवढे कार्यक्रम लिगडे साहेब सकाळपासून झाले, एकाही कार्यक्रमाला मी एक रुपया दिला नाही. आणि कार्यक्रम सर्व प्रभागातल्या नागरिकांनी स्वखर्चाने आणि एकदम आनंदाने प्रेमाने केले. नाही तर मी इतरही वार्डात गेलेलो आहे, नगरसेवक शेवटचं भाषण सुरू व्हायला लागलं का लोक मागचे कमी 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 कमी, मग खालून चिठ्ठी जाते, आता बास करा, लोक उठून चालले. पण सगळेजण प्रेमाखातीर थांबले आणि त्याबद्दल तुमचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यावेळी या भागातील कॉलनीतील नामकरणाच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nagar Sangharsh bureau, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.